एक मिनिट ठेवून दे. हां, देऊन ठेव. हां, देऊन ठेव, देऊन ठेव, देऊन ठेव.
आपण बघतोय थोड्याच वेळामध्ये आता मुख्यमंत्री या सगळ्या घेतलेल्या परिस्थितीच्या आढाव्याबद्दल माहिती देतील आणि भरघोस मदत शेतकऱ्यांना मिळेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्र्यांनी आपण बघितलं की विरोधकांनी अनेक वेळेला टीका केलेली होती की मुख्यमंत्री अजून दौऱ्यावर का गेलेले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण पाहणी केलेली आहे आणि या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी 11 धनादेशांचं वाटप सुद्धा केलेलं आहे. घरांची ज्यांची पडझड झाली आहे. महसूल मंत्री balasaheb thorat सुद्धा मुख्यमंत्र्यांसोबत आहे. दोघांनी एकत्र शेतशिवारांची पाहणी केलेली आहे. प्रचंड नुकसान झाले महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आणि त्यामुळे आता कोणती मदत जाहीर केली जाते आहे. हेक्टरी शेतकऱ्यांना 75,000 रुपयांची मदत हवी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे बघावं लागणार आहे. कृषी मंत्री दादा भुसे सुद्धा त्यांच्याबरोबर दौऱ्यामध्ये सहभागी होते आणि काय नेमकी मदत शेतकऱ्यांना मिळणार याकडे शेतकऱ्यांचं, संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. कारण सोयाबीन असेल, कापूस, भात, ऊस सगळ्याच पिकांचं अतोनात नुकसान झालंय. फळबागा उन्मळून पडलेल्या आहेत. द्राक्ष पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता सध्याच्या घडीला काढणीला आलेलं एकही पीक असं शिल्लक नाही ज्यामध्ये शेतकऱ्याला चार पैसे हातामध्ये मिळतील. त्यामुळे सरसकटच शेतकऱ्यांना आता मदतीची अपेक्षा आहे. त्यामुळे आता काय जाहीर केलं जातंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मदत आणि पुनर्वसन मंत्री सुद्धा विजय वडेट्टीवार सुद्धा या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही थेट दृश्य आहेत सोलापूरमधली. मुख्यमंत्र्यांनी सोलापूरमधल्या परिस्थितीचा आढावा घेतला. सोलापूर आणि उस्मानाबाद, सोलापूरमध्ये पंढरपूर, मोहोळ या तालुक्यांमध्ये, सोलापूर शहर, सोलापूर दक्षिण या सगळ्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण बघतोय की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही शेतकऱ्यांना धनादेशांचं वाटप सुद्धा होताना दिसतंय. या अगोदर सुद्धा सकाळी मुख्यमंत्र्यांनी 11 धनादेशांचं वाटप केलं. जवळपास 95,000च्या धनादेशाचं वाटप केलेलं आहे. यामध्ये सोलापूरच्या स्थानिक आमदार प्रणिती शिंदे सुद्धा दिसत आहेत. त्याचबरोबर दत्ता भरणे जे राज्यमंत्री आहेत ते सुद्धा आहेत.
रतन शंकर शिरसाट, राहणार कुंभार घाट,
मुख्यमंत्र्यांसोबत मंत्र्यांचा लवाजमा आणि स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही शेतकऱ्यांना मदतीचे धनादेश सुद्धा मुख्यमंत्री देताना ही दृश्य आहेत.
शोभा उमेश जगताप, नंदीशेगाव, तालुका
सकाळपासूनच सोलापूरमधल्या ज्या पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे याचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांना मदत वाटप करायला सुरुवात झाली आहे.
धनाबाई सखाराम गायकवाड, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर.
मात्र आता राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी काय मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण राज्यातला शेतकरी सरकारच्या मदतीच्या प्रतीक्षेत आहे.
वर्षा शिवाजी यादव, राहणार मोरे वस्ती.
कारण उरलं सुरलं जे होतं ते पावसानं नेस्तनाबूत केलेलं आहे, जमीनदोस्त केलेलं आहे. काही मदतीचे धनादेश वाटताना या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री दिसत आहेत.
सोजराबाई उद्धव खरात, राहणार टेंभुर्णी.
सकाळी सुद्धा त्यांनी काही धनादेशांचं वाटप केलं. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आहे कापूस उत्पादकांना काय मिळणार, धान उत्पादकांना काय मिळणार, कोकणातल्या भात उत्पादकांना काय मिळणार, कारण सगळ्यांचे शेती जमीनदोस्त झालेली आहे.
लालासाहेब विठ्ठल करडे, राहणार कुर्डवाडी, तालुका माढा.
गुडघापेक्षा जास्त पाणी या शेतांमध्ये साचलेलं आपल्याला पाहायला मिळालं. अनेक भागांमध्ये तर अख्खा पूरच्या पूर या शेतांमधून आरपार झालेला आहे आणि त्यामुळे आता हातामध्ये काहीच नाही. शेतकऱ्यांना ज्यावेळेला सरकार मदत करेल त्यावेळी शेतकरी पुढचं पाऊल टाकू शकेल.
रेणुका शंकर देवकर, राहणार सावळेश्वर, तालुका मोहोळ
कारण यावेळेला तसं बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती चांगली होती, पीक हाताला चांगलं आलं होतं.
यांच्या वतीने राम मनोहर चौगुले. बाळासाहेब शंकर यवतमाळ, राहणार सुकत पिंपरी, तालुका बार्शी.
विदर्भ मराठवाड्यात सुद्धा यावेळेला चांगला पाऊस पडला होता. मात्र परतीच्या पावसानं हातातोंडाशी आलेलं सगळं पीक जमीनदोस्त झालंय. पूरग्रस्तांना आता काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मदत करायला सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सकाळी धनादेश वाटले, आता सुद्धा काही धनादेशांचं वाटप केलेलं आहे. त्यांच्यासोबत महसूल मंत्री balasaheb thorat आहेत, त्याचबरोबर कृषी मंत्री दादा भुसे, विजय वडेट्टीवार, दत्ता भरणे आणि स्थानिक आमदार प्रणिती शिंदे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मयत कुटुंबियांच्या वारसांना प्रति 4 लक्ष रुपये मिळण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय व शासनाचे सर्व उपस्थित मंत्री महोदयांनी आम्हाला काल रविवारी अनुदान उपलब्ध करून दिलं आणि ट्रेजरी उपलब्ध चालू करून दिल्यामुळे हे सर्व शक्य झालं.
आणि शेतकऱ्यांना भरघोस आणि भरीव मदतीची अपेक्षा आहे. सरकार किती गांभीर्याने या सगळ्यात घेते.
त्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
आपण बघितलं की शरद पवारांनी सुद्धा कालपासून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घ्यायला सुरुवात केलेली आहे. पूरग्रस्त भागाचा दौरा त्यांनी केला. या सगळ्यामध्ये केंद्राकडून मदतीची सुद्धा अपेक्षा व्यक्त करण्यात येते. तर स्थानिक आमदार प्रणिती शिंदे सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर विरोधी पक्षनेते माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यामधून आपला दौरा सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे खरंच शेतकऱ्यांच्या पदरात कधी पडणार, किती पडणार हा प्रश्न आहे.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, माननीय मंत्रिकार्य मंत्री महोदय, माननीय कृषी मंत्री महोदय, माननीय पालकमंत्री महोदय, सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, सर्व विभागाचे अधिकारी वर्ग, सर्व पत्रकार बंधू भगिनी,
अरे गुडघ्यात लागतं. हो सगळे.
कोरोनाच्या संकट हे सुरूच आहे आणि सोलापूर शहर आणि जिल्ह्याने सुद्धा कोरोनाच्या संकटामध्ये आतापर्यंत त्या संकटाला सामोरं गेलेलं आहे.
पडते.
अधिकारी वर्ग असेल किंवा सर्व लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा त्या संकटामध्ये सामोरं जात असताना महत्वाची कामगिरी बजावलेली आहे.
करूया. हा 2-3 दिवसात हा करून घेतो.
ते संकट संपलेलं नाही असं परिस्थिती असतानाच आता हे अतिवृष्टीचं संकट आपल्या पुढं आलेलं आहे.
हो, मग जाऊ नंतर.
14-15 तारखेला जो पाऊस झाला त्याचं साधारणतः एकंदर स्वरूप पाहता एक किती मोठी अतिवृष्टी होऊ शकते याचं एक उदाहरण म्हणून कायम ते सांगता येणार आहे. मराठवाड्यातले काही जिल्हे विशेषतः उस्मानाबाद, लातूर इथपासून सुरू झाल्यानंतर सोलापूर, सांगली, काही भाग सातारा आणि पुण्याचा काही भाग यामध्ये या सगळ्या अतिवृष्टीचा फटका मोठ्या प्रमाणावर बसलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सातत्यानं या कालखंडामध्ये अधिकारी वर्गाशी संपर्क ठेवलेला होता. योग्य त्या सूचना सातत्यानं ते देत होते. संपूर्ण मॉनिटरिंग माननीय मुख्यमंत्री महोदय यामध्ये करत होते.
परंतु या सगळ्या परिस्थितीत स्वतः जावं, परिस्थिती स्वतः पाहावी, तिथल्या नागरिकांना दिलासा द्यावा, शेतकऱ्यांना भेटावं या उद्देशानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तर आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. या परिस्थितीचा आढावा मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे, परंतु आपल्याबरोबरही वार्तालाप करण्याकरता म्हणून मुख्यमंत्री महोदय इथे उपस्थित आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करेल की आपण आपलं निवेदन.
माझे सर्व मंत्रिमंडळातील सहकारी आणि पत्रकार आणि इतरही सर्व बांधवांनो, भगिनींनो, मी इथे येण्यामागचा उद्देश जाहीर करण्याची आवश्यकता नाही, आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आपणही मला वाटतं सर्वच जण आज जो काही एक दौरा मी जो काही केला त्याच्यात आपण सोबत होतात. एक गोष्ट नक्की की असं काही नाही की आजच मला ही परिस्थिती कळलेली आहे. पावसाला सुरुवात झाल्यापासून मी इथल्या यंत्रणेच्या सातत्याने संपर्कात आहे. नुकसान किती होतंय, काय होतंय, पाऊस कसा पडतोय, किती पडतोय ह्याचा अंदाज आणि एकूण माहिती आम्ही सगळेच जण घेत आहोत, घेत होतो. आज इथे जे काही आम्ही आलेलो आहोत, उद्या पण मी येणार आहे, परवा पण फिरणार आहे. शेतकरी आणि एकूणच सगळे आपत्तीग्रस्त, ज्यांच्या ज्यांच्यावरती आपत्ती कोसळलेत, घरदारं वाहून गेलेले आहेत, संसार वाहून गेलेले आहेत, हे एका वेगळ्या संकटाच्या डोंगराखाली आहेत आणि त्यांना दिलासा देण्यासाठी, धीर देण्यासाठी, हा दिलासा आणि धीर नेमकं काय, तर नेमकं हेच आहे की त्यांना आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलेले की आपण अजिबात काळजी करू नका, चिंता करू नका, जे जे काय करता येणं शक्य आहे आणि जे जे काय करणे आवश्यक आहे हे सगळं तुमचं सगळ्यांचं सरकार, आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. साहजिकच आहे, पाऊस अजूनही पडतोय. येते काही दिवस अतिवृष्टीचा इशारा आज सुद्धा दिला गेलेला आहे, धोक्याचा इशारा दिला गेलेला आहे. संकट पूर्ण टळले अशातला भाग नाही. हा सरतीचा किंवा परतीचा पाऊस आहे, हा जाता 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 किती फटका देईल त्याचा अंदाज साधारणतः आपल्याला आलेला आहे. आणि हा अंदाज आल्यानंतर पंचनामे सुरू आहेत. पूर्ण परिस्थितीचा आढावा हा लवकरात लवकर घेतला जाईलच आणि तो घेतला गेल्यानंतर प्रत्यक्ष जी काही मदत करायची आहे ती हे सरकार करणार आहे.
तूर्त दुर्दैवाने जे काही आपले बांधव माता काही याच्यात मृत्युमुखी पडल्या त्यांच्या कुटुंबियांना एक जो काय आपल्याकडनं दिलासा देण्याची आवश्यकता असते तो द्यायला आम्ही सुरुवात केलेली आहे. पण पुन्हा एकदा या निमित्ताने एकच सांगेन की कोणी काळजी करण्याचं कारण नाही, कोणी घाबरण्याचं कारण नाही. फक्त अजूनही काही दिवस धोक्याचा इशारा वेधशाळेने दिलेला आहे, सावध राहा. प्राणहानी होता कामा नये, जीवितहानी होता कामा नये, हे आपलं प्राधान्य असलं पाहिजे. तशा सूचना मी यंत्रणेला दिलेल्या आहेत आणि ते एकदा 2-3 दिवसात झाल्यानंतर तोपर्यंत पंचनामे आणि इतर सगळ्या माहितीचा जो काही आढावा घेऊ आम्ही, त्याच्यानंतर प्रत्यक्ष जे काही करायचं आहे ते केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि याच्यामध्ये मला आपल्या सगळ्यांची सुद्धा मदत लागणार आहे, कारण आपण सुद्धा या राज्याचे समाजाचे एक जबाबदार घटक आहात. आपल्यासुद्धा जे काही लक्षात येईल ते शासनाच्या आपण जर का निदर्शनास आणून दिलं तर आपल्याला सगळ्यांना मिळून जनतेला एक आधार देणं जरा बरं पडेल.
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही विचारू ना आम्ही आता.
विचारा.
तुम्ही म्हणताय प्रत्यक्ष मदत दिली जाईल, मात्र याआधीचा अनुभव असा आहे की मदतीची घोषणा होते आणि 6 महिने वर्षभर मदत मिळत नाही.
म्हणून मी आज घोषणा काही केलेली नाही. म्हणून मी आज काही घोषणा केलेली नाही की आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ. ते जे काय होते ते आता गेले. आता आम्ही प्रत्यक्ष अंदाज नाही, माहिती घेऊन जे करायचं ते आम्ही करणार.
तातडीची मदत मिळेल, मिळेल.
तुम्ही म्हणाला
सर, आपत्ति व्यवस्था, सर, हवामान खाते ने पहले 2 दिन पहले ही बताया था कि बारिश जोरदार होने वाली है, फिर भी
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आता म्हणालात की
अरे थांब, कोण
आपत्ति व्यवस्था
तुम्ही
मास्क लावल्यामुळे कळत नाही कोण नेमकं बोलतोय.
मी बोलतोय.
हां,
मुख्यमंत्री साहेब, आता तुम्ही म्हणालात की मी सगळा आढावा घेतोच आहे पाऊस सुरू झाल्यापासून. साधारणतः या सगळ्या आढाव्यातून महाराष्ट्रामध्ये अंदाजित किती नुकसान झालं असावं, त्याचं स्वरूप कसं असावं, त्याबद्दल काय सांगता येईल?
नाही, अंदाज म्हणजे काय, शेतीचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, घरादारांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी जसं आपण पाहिलं प्राणहानी झालेली आहे. आणि याचा एकूण कोणतं पीक होतं, काय होतं, किती हेक्टरवरती होतं, हा सगळा अंदाज घेऊन जे काय करायचं ते आम्ही करणार.
सर, किती कोटींची गरज आहे, काही असेसमेंट केलंय सध्या?
नाही, म्हणून आत्ता मी काही बोलत नाही आहे, परंतु एक तुम्हाला सांगतो की यापूर्वी जसं हा सरतीचा पाऊस आहे, परतीचा पाऊस आहे, पावसाने जेव्हा आगमन केलं होतं तेव्हा पहिला फटका दिला होता निसर्ग चक्रीवादळाने रायगड आणि त्या कोकण किनारपट्टीत, तिथे सुद्धा आपण मदत केली. मधल्या काळामध्ये पूर्व विदर्भामध्ये पूर आला होता, तिथे सुद्धा मदत झालेली आहे, करतो आहे. दुर्दैव असं की हा परतीचा पाऊस पुन्हा एक फटका देतोय आणि म्हणून मला असं वाटतं हे संकट हे अजून टळलेलं नाही. धोक्याचा सूचना किंवा इशारा हा वेधशाळेने दिलेला आहे. येथे काही दिवस अजूनही अतिवृष्टी होऊ शकते असा त्यांचा एक इशारा आहे. मला असं वाटतं आणखीन हे ते तो संकटाचा काळ जोपर्यंत टळत नाही तोपर्यंत घाई गर्दीने काही करणं हे योग्य होणार नाही.
तिजोरी रिकामी आहे राज्याची. मुख्यमंत्री सर, तिजोरी राज्याची रिकामी असं पण सांगितलं जात आहे, तुम्ही केंद्राकडे पैसे मागितले आहेत, याबाबत काय तपशील देऊ शकाल?
नाही, पण समजा आवश्यक असेल तर केंद्राकडे मदत मागण्याच्यात गैर काय? कारण शुक्रवारी, साधारणतः शुक्रवारीच माननीय पंतप्रधानांचा मला स्वतः फोन आला होता आणि त्यांनी मला दिलासा दिलेला आहे की आप चिंता मत करिये, जर काही आवश्यकता असेल तर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
सर, हवामान खाते ने 2 दिन पहले ही बताया था कि जोरदार बारिश होने वाली है, तो आपत्ति व्यवस्थापन समिति कहीं ना कहीं प्रशासन का फेल्योर है क्या?
मुख्यमंत्री साहेब,
अजिबात नाही. काही ठिकाणी जो पूर आलेला आहे, पाऊस शेवटी विचित्र पद्धतीने पडतोय. अगदी मुंबईमध्ये सुद्धा असं टार्गेट करून पडल्यासारखा पाऊस पडतो, तसंच इकडे सुद्धा पडतोय. त्याच्यामुळे असं तुम्ही समजू नका. एक तर आपण फिरताना एक शेतकरी दादा मला असा भेटला, त्याने मला सांगितलं, तुम्ही होतात दिनेश, तुम्हीच त्यांचं बाईट घेतला, 72 वयाचं वर्ष वय आहे त्यांचं, आणि त्यांनी सांगितलं की 72 वर्षात असं पाणी पाहिलं नव्हतं, असं पाणी त्यांनी पाहिलं नव्हतं, असा पाऊस पाहिला नव्हता. तर हे होतंय, घडतंय, विचित्र घडतंय.
मुख्यमंत्री साहेब,
अरे थांब, अरे थांब, एक मिनिट, कोणतरी एकाने प्लीज एक काम करा, एक काम करा, बोलताना हात वर करून बोला, कारण मास्कमुळे कोण कळत असले कोणाकडे बघायचं.
उजनीमध्ये एवढं प्रचंड पाणी असताना मुख्यमंत्री साहेब, उजनी धरण हे 123 TMC क्षमताने भरलं असताना, म्हणजे 111% पाणी असताना, सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असताना त्या दिवशी आणि एकीकडे वेधशाळेने इशारा दिला असताना देखील उजनीच्या अधिकाऱ्यांनी भीमा नदीमध्ये पाणी सोडलं नाही. मंगळवारी फक्त 5000 क्युसेक्स पाणी होतं आणि बुधवारी मंगळवारी दिवसभर पाऊस पडला, रात्रभर पाऊस पडला, बुधवारी पाऊस पडला आणि बुधवारी 4 वाजता टप्प्याटप्प्याने पाणी सोडणं, डायरेक्ट 1 लाखावर नेणं, एकाच दिवशी 12 TMC पाणी सोडणं हे पाटबंधारे अधिकाऱ्याचं चुकलं आहे असं आपल्याला वाटत नाही का?
बाकीच्या माहिती नाही. म्हणून मी काय म्हटलं की घिसाडघाईने कोणताही निष्कर्ष काढणं हे अयोग्य राहील. त्याच्यावरती साहजिकच आहे, आपण जो प्रश्न उपस्थित केला तोही लक्षात आलेला आहे सगळ्यांच्या, आणि त्याची पूर्ण माहिती घेऊन पुढे काय करायचं ते केलं जाईल. पण तूर्त आज मात्र अजूनही धोका टळलेला नाही, तर तो धोका टळेपर्यंत पुढे आणखीन काय आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे ती घेतोय आपण.
साहेब, शेतकऱ्यांना भेटून आलात, त्यांची मागणी काय आहे? तुम्ही शेतकऱ्यांना भेटून आलात, त्यांची मागणी काय?
तुम्हाला खरं सांगू का, शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पाणी आहे हे आपण सगळेजण बघतो आहोत, आणि त्यांनी काही बोलावं, त्यांनी काही मागावं ह्याच्यापेक्षा त्याचं दुःख ओळखून आम्हाला काहीतरी करण्याची गरज आहे हे फार महत्त्वाचं आहे, आणि ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
ओला दुष्काळ जाहीर करणार का? ओला दुष्काळ जाहीर करणार का?
नाही, आपण बघू ना, जे काय करायचं असेल, जे म्हणून मी म्हटलं की थोडं हे टळू द्या, 2-3 दिवस अजून हा धोका आहे, बघूया.
काय जाहीर करणार याकडे
सीएम साहेब, विरोधी पक्षनेते म्हणतायत की त्यांनी दौरे सुरू केले, त्यानंतर सरकारमधले मंत्री दौऱ्यावर निघाले.
मग त्यांनी ते जर का दिल्लीत गेले तर माननीय पंतप्रधान सुद्धा घराबाहेर पडतील.
त्यांनी दिल्लीत जावं, नाहीतरी बिहारला जातातच आहेत, तर दिल्लीत जावं, म्हणजे ते पण बाहेर पडतील.
त्यांचं म्हणणं आहे की केंद्र सरकार मदत करेलच, पण आज 100% तात्काळ मदत मिळाली पाहिजे.
ती तत्काळ जी काय आहे ती सुरुवात केलेली आहे, पण केंद्र सरकार हे काही परदेशातलं सरकार नाही आहे. केंद्र सरकार हे देशाचं सरकार आहे आणि कदाचित ते पक्षाच्या दृष्टीने विचार करत असतील, पण केंद्र सरकार हे देशाचं सरकार आहे. तिकडे पक्षपात न करता राज्यांची आणि देशाची काळजी घेणं हे केंद्र सरकारचं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं हे कर्तव्य माननीय पंतप्रधानांनी शुक्रवारी मला फोन केल्यानंतर माझी खात्री पटले की जर आम्हाला काही गरज लागली तर आम्ही हक्काने त्यांच्याकडे मागू आणि ते नक्की दिल्याशिवाय राहणार नाही.
CM sir, आपण दौऱ्यावर आहात, विरोधी पक्षनेतेंनी दौरा करता आहेत, ते असा आरोप करतायत की निसर्ग चक्रीवादळ असेल, विदर्भातला पूर असेल किंवा आताची कांदा ते बांधा, शेतकरी आहे तो मदतीच्या प्रतीक्षेत आहे आणि सरकार पूर्णपणे अपयशी आहे. आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेले आहेत, याकडे कसं?
मला असं वाटतं ह्याच्यामध्ये राजकारणाचा चिखल कोणी एकमेकावरती उडू नये. ते सुद्धा मी असं मानतो की महाराष्ट्रातले जबाबदार राजकारणी आहेत, जनतेला दिलासा देण्याचं काम आहे. केंद्र काय करेल, राज्य काय करेल याच्यापेक्षा ज्या राज्याचे तुम्ही आहात, बिहारमध्ये प्रचार करण्याच्या पेक्षा जर स्वतःचं राज्य आज नैसर्गिक आपत्तीत आहे तर सगळ्यांनी एकत्र मिळून राज्याला जर केंद्राच्या मदतीची गरज असेल तर एकवटून केंद्राकडे मागणं मागितलं पाहिजे.
पंतप्रधानांशी तुमचा संवाद होतो, पण राज्यातल्या विरोधी पक्षनेत्यांशी तुमचा संवाद होत नाही. काय कम्युनिकेशन गॅप आहे का?
नाही, कोण बोलतोय?
सीएम साहेब, तुम्ही म्हणालात की पंतप्रधानांनी तुम्हाला फोन केला होता.
अच्छा, दिनेश भाई, ते तुमच्या मार्फत बोलतायत ना, तुमच्या माध्यमातून बोलतायत.
हा, नाही, पंतप्रधान तुम्हाला फोन करतात, संवाद साधतात.
नाही, ठीक आहे, मला राजकारणात जायचं नाही. मी इकडे शेतकऱ्यांना आणि आपत्तीग्रस्तांना दिलासा आणि धीर देण्यासाठी आलेलो आहे. त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी, विरोधी पक्षाच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी आलेलो नाही.
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी.
मला असं वाटतं आता जाऊ द्या, बाकीचे विषय जाऊ द्या, बाकीचे विषय जाऊ द्या. मला असं वाटतं एक गोष्ट महत्त्वाची जी मी आपल्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की आणखीन येते काही दिवस वेधशाळेने अतिवृष्टीचा धोक्याचा इशारा दिलेला आहे. कृपया कोणीही आत्ताचं जे पडलेलं ऊन दिसतंय, अजूनही ऊन वारा असं पाऊस असं चालू आहे, कोणी गाफील राहू नका, गलथान राहू नका, सुरक्षित ठिकाणी राहा. बाकीचं जे काही नुकसान वगैरे आहे ठीक आहे, सरकार तुमच्या सोबत आहे, पाठी आहे, पण प्राणहानी होऊ देऊ नका, एवढंच माझ्या सगळ्यांना विनंती आहे. ठीक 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 ठीक.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झालेली आहे. सोलापूर दौऱ्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि शेतकऱ्यांना तत्काळ मदत द्यायला सुरुवात केल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला इथे आलेलो नाहीये, शेतकऱ्यांच्या डोळ्यांचं पाणी पुसायला मी इथं आल्याचं एकदा म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी बिहारच्या प्रचारावरून देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा निशाणा साधलाय. तत्काळ मदतीला सुरुवात केलेली आहे, पूर्ण माहिती घेऊ आणि शेतकऱ्यांना मदत करू, अभ्यास करत बसणार नाही असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा भाजपला जोरदार टोला हाणलाय. पूरग्रस्तांमध्ये आणि कालच्या अतिवृष्टीमध्ये ज्या व्यक्ती दगावलेल्या त्यांच्या कुटुंबियांना मदतीचा धनादेश सुद्धा आता काही वेळापूर्वी देण्यात आला. तर सकाळी सुद्धा 11 धनादेशांचं वाटप करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाचे मुद्दे या पत्रकार परिषदेमध्ये मांडले, मात्र मदतीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केली नाही, ज्याची शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मुख्यमंत्र्यांनी एखादा पॅकेज जाहीर करावं किंवा मदतीची घोषणा करावी, मात्र पूर्ण माहिती घेतल्यानंतरच आपण मदत जाहीर करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आज, उद्या आणि परवा सुद्धा आपण या सगळ्या भागाचा दौरा करणार असल्याचं म्हटलंय. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.